युद्ध होऊ द्या. राजे, पांडव घटकातील द्वितीय पांडव गदाधर आपल्याला नमस्कार करतो,
आशीर्वाद.
आपल्याला धन्यता देतो.
कशाबद्दल?
या महासंग्रामाला सुरुवात झाली. आमचे बालवीर संग्रामात सहभाग झाले, त्यांच्याशी तुमचं निखराचं युद्ध झालं. या निखराच्या युद्धात तुमचे दैदिप्यमान पराक्रम पाहून आम्ही आपल्याला धन्यता देतो.
या उलट आम्ही आपल्याला धन्यता देऊ इच्छितो, कारण समोर व्यक्ती कोण उभी आहे, तिची योग्यता काय आहे हे जाणीला पहिला प्रथम नमस्कार केला.
कशाबद्दल? तुम्ही माझे प्रतिस्पर्धी असलात तरी सुद्धा आमच्यापेक्षा शतशः वर्षांनी आपण श्रेष्ठ आहात, म्हणून आम्ही आपल्या चरणी नतमस्तक झालो. कारण प्रत्येक व्यक्तीची योग्यता जाणणं हे प्रत्येक व्यक्तीच्या कर्तृत्वावर आणि त्याच्या योग्यतेवर अवलंबून असतं. त्यानुसार आपली योग्यता जाणून आपल्याला मी नमस्कार केलाय. राजे, हे महायुद्ध चालू आहे, यात आपण पराक्रमी आहात हे आम्हाला कळलंय. तेव्हा आमचा अश्व सोडा आणि पांडव घटका पांडवाच्या धर्म कार्याला तुमचा हातभार लागू द्या.
धर्मकार्य पुन्हा पुन्हा तेच धर्मकार्य.
होय.
ते बालवीर होते, त्यांच्याकडून अपेक्षा नाही मला. पण आज द्वितीय पांडव गदाधर
होय,
आज तुमच्याकडून अपेक्षा आहे म्हणून विचारतोय.
काय?
तुम्ही जे कोकलून कोकलून सांगता धर्मकार्य धर्मकार्य धर्मकार्य, नेमकं नेमकं याला धर्मकार्य का म्हटलं गेलं?
हा, होय, पांडवांचं हे धर्म कार्य आहे. <laughs> रास्त प्रश्न विचारला, कारण याला धर्म कार्य का म्हटलं? गोत्रहत्येच्या क्षणासाठी चाललेला हा अश्वमेध यज्ञ, हा यज्ञ काही जणांची हानी झाली, काही जणांच्या माळा तोडल्या, काही रक्ताचे पाट वाहिले, काही माय माऊल्या वैधव्याच्या पंक्तीला बसल्या. आणि असं असूनही तुम्ही धर्म कार्य म्हणून पकडता, हा तुमचा प्रश्न आहे, होय ना?
अगदी.
तर हे धर्म कार्य साकारताना ते विधीपूर्वक साकारण्यात आलं. यज्ञ म्हटल्यानंतर हानी होणार या शंका नाही, हा प्रश्नही आमच्या मनात उद्भवला होता. आमचा ज्येष्ठ बंधू म्हणजे धर्मदादा या धर्मनाने हाच प्रश्न जेव्हा धौम्य मुनींना केला तेव्हा धौम्य मुनींनी स्पष्ट शब्दात सांगितलं, हे धर्म कार्य का मानलं जातं तर काही जणाला मोक्ष मिळणार आहे, काही जणांचा उद्धार होणार आहे आणि काही जणांचं जीवन पावन होणार आहे. हे पावन करून यहलोकीची यात्रा संपवून त्याला मोक्ष मिळणार आहे. याच्यासाठी ज्याला धर्मकार्य म्हटलंय. एवढंच नव्हे तर या युद्धात जेवढे रथी महारथी मारले जातील, त्यांच्या भार्या वैधव्याच्या पंक्तीला बसतील, त्यांची योग्यता एवढी मोठी असेल की छात्रवंत पत्नी असून सुद्धा त्या एका ब्राह्मणाशी लग्न करू शकतील. शास्त्रवंताचे पुत्र असतात किंवा शूद्राचा पुत्र असल्या, ज्याचा बाप या रणात मारला जाईल त्याचे सगळे सोपस्कार पांडव करतील. म्हणजे जो कुणी या यज्ञाचा त्राता असेल त्याला ते करावे, त्याला धनुर्विद्या बहाल करावी. एवढंच नव्हे तर त्याच्या आयुष्याचं शिक्षण त्याला पठण करावं. एवढं याचं महत्व असल्या कारणानं याला मी धर्मकार्य म्हटलंय. आणि या धर्मकार्यानुसार पांडवांनी हा यज्ञ पूर्ण करावा. एकच नव्हे, एका दगडाला दोन पक्षी मारण्याचं श्रेय मिळेल. एक पांडवाच्या गोत्रात त्यांच्या क्षणापासून पांडव मुक्त होतील आणि काही महाभाग असे आहेत की आत्म्याच्या मुक्तीसाठी तडफडताय तळमळताय, त्याला मोक्ष मिळेल. अशा हेतून आरंभिलेला हा महायाग पूर्ण पांडवाला करायचा आहे. तेव्हा आपणही आमच्या यज्ञात सहभाग व्हावं आणि हा याग पूर्ण करावा.
अपेक्षा आमची पूर्ण झाली, कारण जे उत्तर आम्हाला अपेक्षित होतं ते तुमच्याकडून मिळालंय.
होय,
पण तुम्ही म्हणतात की धर्मकार्यात आम्ही सहभाग दाखवावा, नाही, कारण तुम्ही जी पत्रिका रेखाटलात त्या पत्रिकेत जे लिहिलंय त्यामुळं वीर जातीला ते दूषण लागलेलं आहे आणि त्या दूषण राजा इंद्रभानु कधी पटवून घे.
राजा इंद्रभानु हे दूषण नाही, वीराचं भूषण आहे. कारण जो जातीवंत वीर असेल त्यानं पांडवाशी शस्त्र स्पर्धा करावी, शस्त्राला युद्ध करावं. जो भ्याड नामर्द असेल त्याला दातात प्रण घेऊन पांडवाला शरण यावं नाही पेक्षा कृष्णचरणी लीन व्हावा, आपली समस्या सोडावी, त्याला जीवदान दिलं जाईल असंही म्हटलंय. कदाचित तुम्ही म्हणाल काही मोक्षाची साधना आहे, पण ती काही मोक्षाची साधना आचरणात आणण्यापेक्षा हा हैवेक यज्ञ करणंच एका दगडाला मला दोन पक्षी मारायचे आहे. तेव्हा तुम्ही या सत्कर्मात सहमत व्हावं आणि पांडवांचं धर्म कार्य तुम्ही पूर्ण करावं असं मला वाटतंय.
ज्या इंद्रभानुना देवादी देव इंद्रदेवाची भक्ती करून शक्ती प्रदान करून घेतली तो तुमच्या समोर.
होय,
उभा असताना इंद्रभान म्हणजे कुणी त्या युगातील नव्हे, मी कृतयुगापासून आहे. मग एवढ्या युगात माझ्यावर मात करणारा योद्धा अजून माझ्या समोर आला नाही.
पण राजे,
आणि असं असताना जर का तुमच्या समोर मी शरणागती पत्करून तुमच्या कटकात सामील झालो तर माझ्या क्षत्रिय कुलाचा काय, माझ्या
राजे, मला माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. काही राजे महाराजांनी हमेत यत्न केले, काही जणांनी अश्वबंधन केलं, पण या संपूर्ण देखाव्यात तुमचं केव्हा नाव आलं नाही ते काय? तुम्ही अनेक यत्न केला तो कुठं आढळला नाही किंवा तुम्ही कुणाचा अश्वबंधन केला हे आम्हाला कळलं नाही.
हा प्रश्न तुमच्या अगोदर मलाच पडला होता, कारण याच्यापूर्वी कित्येक जणांनी अश्वमेध यज्ञ केले, पण कोणत्याही राज्यातील अश्व माझ्या या गरुड भवनात आला नाही.
आश्चर्य. होय,
मग नेमका तुमचाच कसा आला हा प्रश्न मलाही पडला होता.
हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा माझ्या प्रश्नाचं प्रथम उत्तर द्या, कारण एवढे दिवस एवढे राजे महाराजांची नावं आहेत, पण तुमचं नाव नाही, कारण तुम्ही या युगात नाही. बरीच युग झाली तुम्हाला, बराच कालावधी लोटला, बरीच कालावधी झाला.
आम्ही या तुमच्या अश्वमेध यज्ञात याच्यापूर्वी कधी नाही, हे पहिल्या प्रथमच आलो.
बर,
तेव्हा
आणि तुम्ही आताच म्हणालात ती प्रदीर्घ कालापासून आहे. एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष देवांचा राजा इंद्र, या इंद्र देवांची भक्ती करून तुम्ही सामर्थ्य मिळविलात आणि या सामर्थ्याच्या जोरावर असणाऱ्या एका राजकर्त्याला पांडवांच्या यज्ञात सहमत होऊ नये असं तुम्हाला वाटतंय. म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रदीर्घ कालाचे आणि आम्ही शेंबडी पोरं असंच म्हणायचंय तुम्हाला का?
साहजिकच आहे, कारण इंद्रदेवाची नुसती भक्ती केली आणि काय घडलं माहितीये ना तुम्हाला?
होय, वा
इक्ष्वाकू कुळाचा राजकर्ता राजा सगर, या सगराच्या पुत्राने माझ्या गरुड भुवनाची लूट मार केली, सारं धन लुटून नेलं.
राजा, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आम्ही शेंबडी पोरं, पण त्याच शेंबड्या पोरांनी तुमचं काय केलं तुम्हाला माहित आहे? तुमच्या संपूर्ण राज्याची नासधूस केली. तुमच्या असणारे हिरे माणिक वाचू गोधन संपत्ती अश्वधन काही घेऊन गेले. तेव्हा तुमचं सामर्थ्य आणि तुमची तत्वज्ञान आणि तुमचं वय तेव्हा कुठं गेलं होतं?
दैवाला देवाची दौड नसली तर माणूस कोणताही माणूस काही करू शकत नाही.
हा,
पण त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं तर ते ज्यांना कुकर्म केलं त्यांचं त्यांना कशा तऱ्हेने भेटलं हे ऐका.
तर
जेव्हा मी इंद्रदेवाला प्रसन्न करून घेतला तेव्हा फक्त त्यांना आशीर्वाद दिला, शक्ती प्रदान केली.
काय म्हणू? हो.
आणि त्या शक्तीचा आरोग्य करून कपिल मुनींच्या शापानं ते सारे 100 जण मरून मोकळे झाले. माझ्या समोर सुद्धा आले नाही. माझ्या देवाच्या आशीर्वादानं एवढं सारं घडू शकतं.
हे तुम्ही केला नाही, हे तुम्ही केला नाही, तर ज्या कपिल मुनींच्या आश्रमात घोडा बंधन केला होता तो तुमच्या देवानं चोरून नेला होय ना?
इथं तुम्ही काय ते समजून चला.
आणि त्याचा प्रायश्चित्त त्या सगराच्या मुलाला भोगावं लागलं. सहस्र पुत्र सगराचे जळून भस्म झाले कपिल मुनीच्या शापानं. पण त्याच्या मागे आणखी सुद्धा मोठा इतिहास घडला. कारण ज्या सगर राजाचे पुत्र कपिल मुनीच्या शापानं दग्ध झाले तेव्हा त्यांचा पूत पौत्र म्हणजे भगीरथ. या भगीरथानं कशी त्या पार्वती परमेश्वराची आर्निश भक्ती केली आणि प्रत्यक्ष शिवशंकराच्या जटेत असणारी गंगा या भूतली आणली. एवढाच नव्हे तर त्या शंभरी आपल्या पुतण्याचा त्याला उद्धार केला. हे तुम्हाला जमलं नाही पण त्यानं केलं. पण तुम्ही पुष्कळ वर्ष जगत राहिला, त्याचा उपयोग काही नाही. त्याच्यासाठी मी एवढं सांगू इच्छितोय तुम्हाला,
काय
तुम्ही आमच्या अश्वाची मुक्तता करा, भांडण नकोय. कारण या तुमच्या राजधानी देण्यापूर्वी जो केवळ भरत नगरातून अश्व इथं आला, त्या भरत नगराचे एकापेक्षा एक तीन युवराज, आणि त्या युवराजाने जो मार्ग स्वीकारला तो तुम्ही स्वीकारा. अर्थात त्याच्यातील दोन गेले आणि एक शिल्लक राहिला. कालयवन, दुर्बुद्धी आणि त्रिदेव या तिघांपैकी जो कालयवन होता तो कालयवन प्रत्यक्ष गोपाल कृष्णाशी वैर केल्या कारणानं राजा मुचकुंदाच्या साह्यानं गोपाल कृष्णानं त्याला ठार मारला. त्याचे गुणच खोटे होते, त्याचं प्रायश्चित्त त्याला मिळालं. त्याचबरोबर दुर्बुद्धी रुक्मिणी स्वयंवराच्या वेळेला गोपाल कृष्णाच्या हातून मारला गेला. आणि त्रिरात्र भार्या केवळ पांडवांचं सैन्य आपल्या राजधानीत घुसतंय हे पाहताच तो प्राणाच्या आशेनं पळत होता. पण गोपाल कृष्णाच्या मुखातील ते शब्द थांब हे शब्द उच्चारतात देववाणी खंडित होऊ नये किंवा देववाणी अमान्य होऊ नये म्हणून तो क्षणभर थांबला. पण त्याला प्राणाची भीती असल्या कारणानं धावत येऊन त्यानं माझ्या देवाचे पाय धरले आणि पाय धरताच देवानं त्याला अभय दिलं. त्याचं राज्य त्याला पुन्हा बहाल करण्यात आलं. आम्ही क्रूर मान किंवा मुद्दाम म्हणून हे घडवत नाही, तर हे धर्म कार्य आहे. तो जर मार्ग तुम्ही स्वीकारला तर तुम्हाला सुद्धा आम्ही जीवदान देऊ.
प्राणाच्या आशेनं देवत्वाची शरण जाणारा हा योद्धा नव्हे. महावीरत्व मरण हे माझा ब्रीद आहे. कोणताही कसाही केव्हाही प्रसंग माझ्या समोर तुम्ही उभा करा, मरणांतिक भीतीच्या आशेनं तुम्हा पांडवांना शरण येऊन तुमच्या पक्षात मी केव्हा येऊ शकत नाही.
इंद्राबरोबर तुझ्या समोर मूर्तिमांत काळाचा शास्त्र वडविला गदाधर होय. तो केवळ मला किंवा मला या जिद्दीला जिथं एक या राजधानीत माझा अश्व नाही, नाहीपेक्षा या राजाचा संपूर्ण राज्य उद्ध्वस्त करून मी माझं स्वअश्व घेऊन जाईल.
मेलो तर मेलो, त्याची किंमत मला किंवा तुम्हाला नाही, पण जोपर्यंत जिवंत आहे अश्वाचा अखेर तुमच्या हाती लागू देणार नाही शब्दावाचे.
आणि तो जर अश्व मिळाला असेल पराक्रमाची परिघटना करावी लागली चालेल, रक्ताचे अश्व ढाळावी लागतील तुला आणि अश्व इथं बंधन करून ठेवावं लागेल. जोपर्यंत गदाधर आहे तोपर्यंत तरी हा अश्व या राजधानीत राहणार नाही.
कोणत्या तऱ्हेने तुम्ही त्याला घेऊन जाता हे मला बघायचंय. तुमच्या हिंमत असेल राग ठेवू दे.
उद्या सकाळी.
हा देवाने धनवान तुला, देवाने धनवान तुला, गर्वासाठी केले का? हा गर्वासाठी केले का? आयुष्याचा नाश कराया, आयुष्याचा नाश कराया, नरजन्मी तू आला का? गर्वासाठी केला का? गर्वासाठी केले का? हा गरिबांना नच अन्न जरा दे, गरिबांना अन्न जरा दे, यश संसारी येईल का? यश संसारी येईल का? देवाने धनवान तुला, देवाने धनवान तुला, गरिबासाठी केला का? गर्वासाठी केले का?
कोण इंद्रभानू म्हणजे काळाच्या सभापत पंचवीराचा पाठलाग नाही करणार, राष्ट्र घेऊन पटापट.